आशियाई मेडिटेरियन स्वादांच्या खाद्यपदार्थासाठी प्रसिद्ध असलेल्या कायमाने मुंबईतील 2 वर्षात मिळालेल्या उत्स्फूर्त प्रतिसादानंतर पुण्यात आपला विस्तार करण्याची घोषणा केली आहे. कोप्पा मॉल येथे नुकतेच कायमाच्या पुण्यातील पहिल्या रेस्टॉरंटचे उद्घाटन करण्यात आले. कायमाच्या प्रवासाची सुरुवात ही मुंबईतील BKC येथे सुरू झाली. ही माहिती पत्रकार परिषदेत शिवसागर समूहाचे संस्थापक नारायण पुजारी, कायमाचे व्यवस्थापकीय भागीदार निखिल रोचलानी, कायमाच्या संचालक निकिता पुजारी आणि कायमाच्या संचालक अंकिता पुजारी यांनी दिली. शिवसागर समूहाचे संस्थापक नारायण पुजारी म्हणाले की, मुंबईतील अभूतपूर्व प्रतिसादानंतर पुण्यात सुरुवात करताना आम्हाला अत्यंत आनंद होत आहे. पुण्यातील विस्तार हा केवळ एक महत्त्वाचा टप्पा नसून स्वादिष्ट व अनोख्या खाद्यसेवेचा अनुभव प्रदान करण्याच्या आमच्या कटिबद्धतेचे प्रतीक आहे. कायमाचे व्यवस्थापकीय भागीदार निखिल रोचलानी म्हणाले की, कायमा म्हणजे लाट. आम्ही आशियाई व मेडिटेरियन पाककृतींमध्ये समन्वय साधणाऱ्या व आरामदायीपणा प्रदान करणाऱ्या डायनिंग बारच्या कल्पनेने याची सुरुवात केली आहे. सर्वांना आवडेल व रोमांचक वाटेल यासाठी इंटेरियर खाद्यपदार्थापासून ते कॉकटेलपर्यंत रेस्टॉरंटची रचना करण्यात आली आहे. कायमाच्या संचालक निकिता पुजारी म्हणाल्या की, मुंबईत 2 वर्षात मिळालेल्या उत्स्फूर्त प्रतिसादाबद्दल आमच्या सर्व ग्राहकांना आम्ही धन्यवाद देतो. पुण्यातील नवीन रेस्टॉरंटद्वारे पाककलेतील उत्कृष्टता आणि कायमाच्या चैतन्याच्या माध्यमातून ग्राहकांना अद्वितीय अनुभव देण्याचे आमचे उद्दिष्ट आहे. अंकिता पुजारी म्हणाले की, कायमाचा प्रवास हा समर्पितता व दूरदर्शी दृष्टिकोनाचा मिलाप असून लोकांना उत्कृष्ट चवीचे खाद्यपदार्थ व आरामदायी वातावरण प्रदान करणारी जागा देण्याचा प्रयत्न केला आहे. मुंबईत 2 वर्षात मिळालेल्या उत्स्फूर्त प्रतिसादानंतर आम्ही पुण्यात देखील विस्तार करत आहोत. कायमा हे केवळ रेस्टॉरंट नसून आशियाई व मेडिटेरियन पाककला व आदरातिथ्याचे सौहार्दपणा प्रतिबिंबित करतो. पुण्यामध्ये कायमची उत्कृष्ट सेवा प्रदान करण्यास आम्ही उत्सुक आहोत. पुण्यातील खवय्यांना कायमच्या उत्कृष्ट व अद्वितीय सेवेसह स्वादिष्ट पाककलेचा अनुभव देणे हे आमचे उद्दिष्ट असल्याचं त्यांनी सांगितलं. पुण्यातील नवीन रेस्टॉरंटसाठी कायमा क्लासिक्स व नाविन्यपूर्ण असा विशेष मेनू तयार करण्यात आला आहे.
सो कायमा का स्पेशलिटी ये है कि हम एक फ्यूजन है, the fusion of two beautiful cuisines, that's Asian and Mediterranean. And amongst the same, I would say Asian has a variety of dishes like your baos, then we have got sushi, dim sums. We've got a very good variety in our Mediterranean as well. We've got pides, we've got hummus, we've got juje kebab, which is one of my, I would say one of my personal favorites. And we also have very nice dishes in terms of seafood, chicken, poultry, meat, everything. And also veg and Jain options that way.
And हमारा कायमा का expansion plan is actually we believe in taking it in a sustainable growth format, and for Pune we want to make it the place where everyone comes and enjoys and has a very good experience. We want to bring Kaima Pune to the I think the most renowned brands of Pune, I would say. Actually हमारे other outlets भी, हमारा दूसरे जो brands हैं हमारे, वो almost 20 years से पुणे में है, तो हम पुणे मार्केट को काफ़ी अच्छे से जानते हैं एंड हमारा तो मतलब ऑलमोस्ट आना जाना हो ही जाता है. तो I personally love Pune a lot and अभी का जो मौसम है ये बॉम्बे में नहीं मिलता, <laughs> तो यहाँ का एकदम अच्छा मौसम एंड ठंडी जो भी चल रही है यहाँ पे, I feel like that's the best thing about Pune right now. So we just started yesterday, तो अभी तो बस स्लो है, लाइक अभी जस्ट लोग आ रहे हैं, अभी भी बाहर गेस्ट आके बैठे हैं, तो I feel like it's gonna take some time and organically we'll grow to larger numbers. Pune के लोगों के लिए मैं कहूँगी कि आपको ज़रूर, अगर आपको एक experiential fine dining, experiential premium dining experience करना है, तो आपको डेफिनेटली कायमा चूज करना चाहिए आपके नेक्स्ट विजिट के लिए.